नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. सत्य, निर्भीड आणि वेगवान बातम्यांचा आवाज. सबस्क्राईब करायला विसरू नका.
अल नूर ॲक्वाच्या नवीन दालनाचे सहारा सिटी, मुकुंद नगर येथे भव्य उद्घाटन. सहारा सिटी, ऐतिहासिक शहर अहमदनगर, मुकुंद नगर परिसरात अल नूर ॲक्वा या नवीन ॲक्वाजार पाणी दालनाचे भव्य उद्घाटन रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी उत्साहात पार पडले. अल नूर ॲक्वा दालनाचे संचालक शेख जावेदभाई यांच्या अम्मी मातोश्री यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून करण्यात आले. याप्रसंगी अल नूर ॲक्वा दालनाचे संचालक शेख जावेदभाई यांच्यासह त्यांचे मित्रपरिवार शेख नूर मोहम्मद, शेख शबनूर, शेख जुनेद, शेख सोहेल, शेख जमीर, शेख अनीस तसेच सहारा सिटी व मुकुंद नगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल नूर ॲक्वामार्फत घरगुती वापरासाठी, कार्यालयांसाठी तसेच कार्यक्रमांसाठी स्वच्छ व शुद्ध पिण्याचे पाणी जलद डिलिव्हरीसह उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या नवीन ॲक्वाजार पाणी दालनामुळे परिसरातील नागरिकांना आता सुरक्षित, शुद्ध व परवडणाऱ्या दरात पाणी सहज उपलब्ध होणार आहे. नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करत संचालक शेख जावेदभाई यांचे अभिनंदन केले व अल नूर ॲक्वा या उपक्रमामुळे परिसरातील आरोग्य व स्वच्छतेला मोठा हातभार लागेल अशी भावना व्यक्त केली. यावेळी जावेदभाई म्हणाले की, नागरिकांना स्वच्छ, सुरक्षित व परवडणाऱ्या दरात पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. घरगुती, कार्यालयीन तसेच कार्यक्रमांसाठी जलद व विश्वासार्ह सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. सहारा सिटी व मुकुंद नगर परिसरातील प्रत्येक कुटुंबापर्यंत शुद्ध पाणी पोहोचवणे हीच आमची खरी सेवा आहे. लग्न समारंभ, वाढदिवस, सण उत्सव तसेच कोणत्याही खास कार्यक्रमांसाठी मोठ्या प्रमाणावर शुद्ध पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असल्यास अल नूर ॲक्वा जलद व विश्वासार्ह डिलिव्हरीसह सेवा देण्यासाठी सदैव तत्पर राहील.
वालेकुम. हमारे अजीज दोस्त जावेद भाई प्लम्बर, इन्होंने नूर एक्वा पानी का जो जार का चालू करेला है, तो हम सभी मुकुंद नगर वासी, दरगाह दायरा और अहमदनगर के सभी लोगों से गुजारिश करेंगे कि भाई, जावेद भाई को भी मौका दो थोड़ा, उनके भी धंधे में बरकत दे अल्लाह. उनको बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ.
आज अल्लाह के करम से जावेद भाई इनके अल नूर एक्वा चालू किया, बिजनेस चालू किया है. मेरी तरफ से मुबारकबाद.
हमारे बड़े भाई साहब ये बड़े चाचा के लड़के हमारे, इन्होंने जार का बिजनेस चालू करा है. इसके लिए इनको बहुत बहुत मुबारकबाद इनको और हमारे दिल से दुआ है कि इनके धंधे में अल्लाह इनको और ज़्यादा तरक्की दे, बरकत दे इसमें. आमीन.